आमची घ्या सर. हा, इकडे घ्या आता. या, या, या. या विषय. श्री दुधिया हनुमान मंदिर उदगीर अन्नछत्र आपण दररोज 9 ते सकाळी 10:30 पर्यंत हा महाप्रसाद वाटप चालू असतो. तर सर्वांनी उदगीरकरांनी आपला वाढदिवस इथं अन्नदान करून साजरा करा. 1500 रुपयेमध्ये 500 ते 600 लोकांचे अन्नदान होतो. 2100 मध्ये आपण शिरा पण करतो. तर नवरात्र हा सण चालू आहे, खूप मोठा आपला भारतातला खूप मोठा पवित्र सण आपण साजरा करतो आपण. तर सर्वांनी आपण इथं अन्नदान करून साजरा करावा. 3.5 वर्ष झालं आपण दररोज एक पण दिवस असं अखंड चालू आहे. 3.5 वर्षापासून चालू आहे, छोटा मोठा विषय नाही आहे, एक पण दिवस असं बंद नाही. तर आज आपल्याला 15 दिवस तारीख खाली आहे. तर मला सांगा, आपल्या उदगीरकरांनी, आपल्या लातूरकरांनी आज प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याकडे लोक प्रसाद करतात. तर सर्व लोकांनी तिथं येऊन आपला बर्थडे, आवडता दिवस, ॲनिव्हर्सरी साजरा करावा प्रसाद करून. तर खूप मोठा आपल्या अन्न साखळी, अन्नछत्राची साखळी त्याला चालवायची आहे. येणारे 15 दिवस दाते नाहीत आमच्याकडे, आम्ही आमच्या मित्रमंडळातून करतोय. तर फक्त 1500 मध्ये तुम्ही इथं करू शकता. तुम्ही स्वतः येऊन वाटा, आम्हाला असं नाही की तुम्ही स्वतः या, बघा आमचं सिस्टम कसं आहे, त्या सिस्टममध्ये स्वतः तुमच्या हाताने वाटप करा. तर अशामध्ये खूप लोकांना अडचणी दूर होतात. हे प्रसादमध्ये साक्षात मारुतीरायांचा प्रसाद आहे. हे खाल्ल्यामुळे हजारो लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, हजारो लोकांची पीडा संपतात. आम्ही नैवेद्य देवाचा आणतो आणि याच्यामध्ये मिसळतो, मग लोकांना वाटतो. तर आमचा उद्देश फक्त लोकांना आपला लोकांना जास्तीत जास्त लोकांना प्रसार व्हावं, लोकांनी अन्नदान करावं, लोकांच्या अडचणी दूर व्हावे. लोकांच्या काही गोष्टी असतात, काही लोक देवापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तर देवांना त्या प्रसादाच्या माध्यमातून देव त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तर खूप मोठ्या प्रकारचं आपण काम करतोय. तुमच्या मदतीची गरज आहे, सहकार्याची गरज आहे. आज आपल्या एवढ्या मोठ्या उदगीरमध्ये, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा तालुका आहे आपला, या तालुक्यामध्ये 15 दिवस झाले आपल्याकडे दाते नाहीत. किती मोठी गोष्ट आहे सांगा. आज दाते नाहीत आपल्याकडे, 1500 रुपये अन्न करणारे दाते नाहीत. तर आपण सर्वांनी मिळून करतोय, तर तुमचं सहकार्य आम्हाला द्या. एवढे मोठा बाजारपेठ आहे, तर आज आपले दाते आपल्या शोधायची गरज आहे. 3.5 वर्ष झालं आपण आतापर्यंत एक पण दिवस खाली गेला नाही. आज अजून एक सांगतो, 3.5 वर्षापासून कुठलाही व्यक्तीला आतापर्यंत प्रसाद खाऊन खूप लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर एवढं मोठं काम चालू आहे, तर सर्वांनी आम्हाला ह्या अन्नछत्राच्या उपक्रमाला मदत करावी, साथ द्यावी. आमची कुठली कमिटी नाही, कुठली टीम नाही, कुठलं आमचं ट्रस्ट नाही. इथं यायचं, इथं आम्हाला भेटायचं, समोर प्रसाद करायचं.
तिकडं लाईनला थांबायचं, लाईनला थांबायचं.
तर सर्वांनी आपल्या या नवरात्रीमध्ये आपण सगळ्यांनी या गोष्टीचा आपण हे करा, सर्वांनी मिळून आपण या अन्नछत्राची साखळी चालू ठेवू.
देत नाही, जा तुम्ही गपचूप जा, जा.
आदेश.
पुरे दिलं एकदा दिलं तर झालं.
देवीचा वारा एक देऊन टाका, देवीचा वारा एक देऊन टाका, देवीचा आहे.